नमस्कार विद्यार्थी मित्रांनो मित्रांनो आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण बघतोय तलाठी भरतीसाठीचे पेपर्स, विविध एक्झाम जे टी सी एसने पेपर घेतलेले आहेत ते आपण या ठिकाणी कव्हर करतोय आणि तलाठी भरतीच्या हालचाली या ठिकाणी चालू झालेल्या आहेत. पुढच्या दोन तीन महिन्यामध्ये कधीही जाहिरात येऊ शकते आणि एक्झाम होऊ शकते, त्यामुळे तुम्हाला आता तयारीला लागायचं आहे. चाणक्य बॅच या परीक्षेसाठी आपण सुरू केलेली आहे abhyas katta ॲपवर. झेलम नदी कोणत्या केंद्रशासित प्रदेशातून वाहते? जम्मू काश्मीर, अंदमान निकोबार बेटे, लक्षद्वीप, पुदुच्चेरी. मग एक नंबरचा प्रश्न, झेलम नदी जम्मू आणि काश्मीर या केंद्रशासित प्रदेशातून वाहणारी नदी आहे. संगणकातील इनपुट डिव्हाइसचं मुख्य कार्य कोणतं? बघा, तुम्हाला संगणकावर एक प्रश्न तर पक्का आहे. तलाठी भरती जेव्हा तुम्ही देणार एक प्रश्न पक्का आहे, सगळ्या सरळ सेवेच्या एक्झामला येतोय. संगणकाला डेटा पुरवणे, डेटावर प्रक्रिया करणे, संगणकावरून डेटा प्राप्त करणे, प्रक्रियेसाठी डेटा संग्रहित करणे, संगणकातील इनपुट डिव्हाइसचं कार्य तुम्हाला विचारलंय आणि ते आहे संगणकाला डेटा पुरवणे. संगणकातील इनपुट डिव्हाइसचं जे कार्य आहे ते संगणकाला डेटा पुरवण्याचं असतं. खालीलपैकी कोणत्या भारतीय क्रिकेटपटूला विजडेन अल्मॅनॅकच्या दोन हजार तेवीसच्या आवृत्तीमध्ये leading twenty twenty cricketer of the year हा सन्मान बहाल केला गेला? आता दोन हजार तेवीसच्या आवृत्ती संदर्भात विचारलं गेले, पण क्रिकेटवर प्रश्न आहे. एक महत्त्वाचा सन्मान भेटतोय त्याबद्दलचा हा प्रश्न, एवढं लक्षात घ्या फक्त. सूर्यकुमार यादवला तेव्हा हा भेटला होता. तुम्हाला आता दोन हजार पंचवीस आहे, दोन हजार चोवीस पंचवीसच्या महत्त्वाच्या घटना यामध्ये काही चर्चेतले खेळाडू, त्यावर प्रकाश टाकावा लागेल. सत्यार्थ प्रकाश ही कोणत्या समाजसुधारकाची सर्वोत्कृष्ट कृती आहे? कृती आहे म्हणजे ग्रंथ आहे तो. ईश्वरचंद्र विद्यासागर, स्वामी विवेकानंद, रामकृष्ण परमहंस, स्वामी दयानंद सरस्वती कोणाचं आहे? आर्य समाज त्यांनी स्थापन केला. दयानंद अँग्लो वैदिक कॉलेजेस त्यांनी स्थापन केले. वेदांकडे परत चला असा संदेश त्यांनी दिला. ते होते स्वामी दयानंद सरस्वती. कल्लानाई ग्रँड अनाईकट म्हणून ओळखले जात असून ते भारतामध्ये बांधलेलं पहिलं धरण होतं. हे कोणत्या नदीवर धरण बांधण्यात आलं बघा? कल्लानाई ग्रँड अनाईकट, गोदावरी, कृष्णा, महानदी, कावेरी. भारताच्या भूगोलावरचा हा प्रश्न आहे. कावेरी नदीवरचं हे धरण होतं कल्लानाई, किंवा याला ग्रँड अनाईकट असंही म्हटलं गेलं. भारतीय राज्यघटनेमध्ये मूलभूत कर्तव्य कोणत्या वर्षी समाविष्ट करण्यात आले? बघा, मूलभूत कर्तव्य एकोणीसशे शहात्तर, अठ्याहत्तर, पंच्याहत्तर, सत्याहत्तर. भारतीय राज्यघटना आहे, मूलभूत कर्तव्य समाविष्ट झाली एकोणीसशे शहात्तरमध्ये. सुरुवातीला दहा आणि नंतर एक अकरावं असे अकरा कर्तव्य सध्या आहेत. राज्य माहिती आयोग, एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्हाला तलाठी भरती द्यायची आहे ना, तुम्हाला आर टी आय आणि आर टी एस या कायद्यांचं सुद्धा ज्ञान असलं पाहिजे. एखादा प्रश्न त्या ठिकाणी येऊ शकतो. राज्य माहिती आयुक्तांचे अधिकार आणि कार्य तुम्हाला विचारलेले आहेत. आयोग वाजवी कारणास्तव कोणत्याही प्रकारची चौकशी करू शकतो. चौकशी दरम्यान आयोगाला दिवाणी न्यायालयाचे अधिकार असतात.
एखाद्या तक्रारीच्या चौकशी दरम्यान हा आयोग सार्वजनिक प्राधिकरणाच्या ताब्यात असलेल्या कोणत्याही माहितीची चौकशी करू शकत नाही. हा आयोग चुकार अधिकाऱ्यांविरुद्ध शिस्तभंगाच्या कारवाईची शिफारस करू शकतो. राज्य माहिती आयुक्तांचे अधिकार आणि कार्य तुम्हाला विचारले. सात नंबरचा प्रश्न आहे बघा, वाजवी कारणास्तव चौकशी करू शकतो, यस. दिवाणी न्यायालयाचे अधिकार असतात, यस. आता इथे कोणत्याही माहितीची तपासणी करू शकत नाही श्राव सार्वजनिक प्राधिकरणाच्या, हे चुकीचं आहे. तपासणीचे अधिकार आहेत, इथे तिसरं चुकतंय. हा, चुकार अधिकारी असतील, शिस्तभंगाच्या कार्यवाहीची शिफारस करू शकतो, हे बरोबर आहे. ए बी डी हे उत्तर या ठिकाणी आलं पाहिजे. एक मे दोन हजार सोळा रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते प्रधानमंत्री उज्ज्वला योजना ही सुरू करण्यात आली. महाराष्ट्र, गुजरात, मध्य प्रदेश, यू पी. आठ नंबरचा प्रश्न, कुठे सुरू करण्यात आली? उत्तर प्रदेशमध्ये सुरू करण्यात आली प्रधानमंत्री उज्ज्वला योजना. दोन हजार सोळाची एक मे ही तारीख आहे. तमिळनाडू हे टिंबटिंबशी संबंधित कायदा प्रस्तुत करणारं पहिलं राज्य आहे भारतातलं. बघा, माहितीचा अधिकार, भ्रष्टाचार, लाच, द्वेषयुक्त भाषण. नऊ नंबरचा प्रश्न आहे, माहिती अधिकाराशी संबंधित कायदा प्रस्थापित करणारं प्रस्तुत करणारं हे पहिलं राज्य या ठिकाणी आहे, लक्षात ठेवा. भारतातील सर्वात जुनं पक्षी अभयारण्य कोणतं? प्रश्न महत्त्वाचा आहे. सर्वात जुनं पक्षी अभयारण्य म्हटलेलं आहे. वेदांथंगल, चिंतामणी, कुंथनकुलम, नांदूर मधमेश्वर. दहा नंबरचा प्रश्न आहे, वेदांथंगल पक्षी अभयारण्य सर्वात जुने पक्षी अभयारण्य आहे. प्रसिद्ध जिम कार्बेट राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? बघा, उत्तराखंड, मध्य प्रदेश, महाराष्ट्र असा. अकरा नंबरचा प्रश्न आहे, जिम कार्बेट राष्ट्रीय उद्यान जे आहे ते उत्तराखंड या राज्यामध्ये आहे. उत्तराखंड. हमारी धरोहर ही योजना जी आहे किंवा प्रधानमंत्री विरासत का संवर्धन पी एम विकास या योजनेचा एक घटक म्हणून ती विलीन करण्यात आली आहे. जी टिंबटिंब आर्थिक वर्षापासून लागू होणार असून ती कौशल्य विकास, शिक्षण आणि नेतृत्व प्रशिक्षणाद्वारे अल्पसंख्याकांचे, कारागीर समुदायाचे जीवनमान सुधारण्यासाठी त्यांच्या उद्योजकतेच्या हस्तक्षेपांना पाठिंबा देणं यावर केंद्रित आहे. हमारी धरोहर कधी सुरू झाली, कोणत्या आर्थिक वर्षामध्ये असा प्रश्न आहे. बघा, योजनांवर प्रश्न आहे, ते कधी सुरू होते, आर्थिक वर्ष विचारलं. बारा नंबरचा प्रश्न आहे, दोन हजार बावीस तेवीसला ही योजना सुरू झालेली आहे. सिंगसभा चळवळ अमृतसर येथे स्थापन झाली होती, कधी स्थापन कोणी केली सिंगसभा? हा एक पुढचा प्रश्न तुमच्यासाठी तयार होतो. अठराशे सत्याहत्तर, पंच्याहत्तर, एकाहत्तर, त्र्याहत्तर. क्वेश्चन नंबर तेरा आहे. अठराशे त्र्याहत्तरमध्ये ही सिंगसभा चळवळ जी आहे ती स्थापन झालेली आहे अमृतसरमध्ये. ज्योतिराव फुले यांनी आजमितीच्या कोणत्या राज्यात महिला आणि दलितांच्या उन्नतीसाठी कार्य केलंय? ज्योतिराव फुले.
बघा, पश्चिम बंगाल, महाराष्ट्र, तामिळनाडू, कर्नाटक. चौदा नंबरचा प्रश्न आहे. आता महात्मा ज्योतिबा फुले म्हटलं की महाराष्ट्र, तिथे काही चुकण्याचा विषय नाहीच आहे. Abhyas Katta ॲप आहे आणि तुम्हाला चुकायचं नसेल, आपल्या अभ्यासाची दिशा भटकू द्यायची नसेल तर हे ॲप डाउनलोड करून घ्या. कारण तुम्हाला महाराष्ट्रामध्ये सगळ्यात कमी फीसमध्ये <clears throat> सगळ्यात जास्त क्वालिटीचे आणि सगळ्यात जास्त सगळ्या सिलेबसला कव्हर करणारे लेक्चर नवीन पॅटर्ननुसार या ठिकाणी भेटत आहेत. चाणक्य बॅच आहे, जॉईन करून घ्या, आतापासून सुरुवात करा. खालीलपैकी कोणतं विधान भारतीय नागरिकत्वाबाबत योग्य आहे? बघा, एक किंवा दोन्ही पालक भारतीय नागरिक असल्यास ते प्राप्त केले जाऊ शकते. हे केवळ जन्माने किंवा नागरीकरणाद्वारे प्राप्त केले जाऊ शकते. एक पालक भारतीय नागरिक असल्यास ते मान्य केले जाऊ शकते. जेव्हा एखादी व्यक्ती भारतामध्ये जन्मते तेव्हाच ते मिळवता येते. पंधरा नंबरचा प्रश्न आहे, भारतीय नागरिकत्वाबाबत काय योग्य आहे? या ठिकाणी एक किंवा दोन्ही पालक जर भारतीय नागरिक असेल ना तर ते प्राप्त करता येते. पहिलं विधान अगदी बरोबर आहे. केवळ जन्माने किंवा हे जे केवळ आहे ना एवढे दोनच नाही, इतरही ऑप्शन आहे. एक पालक भारतीय आहे फक्त तर नाही. जेव्हा एखादी व्यक्ती भारतात जन्मते तेव्हाच ती मिळवता येते असंही नाही आहे, इतरही ऑप्शन आहेत. इथे फक्त एक विधान बरोबर आहे. बघा, नागरिकत्वासंदर्भातले मुद्दे कलम पाच ते अकरा तुम्हाला भारतीय राज्यघटनेची व्यवस्थित करायची. भारतातली पहिली बुलेट ट्रेन स्टेशन भारतातलं पहिलं कुठे उभारले जाते? मुंबई, कच्छ, सुरत, अहमदाबाद. सोळा नंबरचा प्रश्न आहे, सुरत या ठिकाणी पहिलं बुलेट ट्रेन स्टेशन. गुलामगिरी या पुस्तकाचं मुख्य उद्दिष्ट कोणतं होतं? बघा, जातीव्यवस्थेवर टीका, सर्वांसाठी शिक्षणाचं समर्थन, पुरोहितांच्या हक्काचं रक्षण, दलितांचे हक्क नाकारणे. गुलामगिरीचं हे पुस्तक जे आहे कोणासाठी लिहिलं आहे? एकतर हे जातीव्यवस्थेवर टीका करणे हे याचं मुख्य उद्दिष्ट होतं आणि शिक्षा सर्वांसाठी शिक्षणाचं समर्थन करणं हे एक उद्दिष्ट होतं. बघा, जातीव्यवस्थेवर टीका आणि सर्वांसाठी शिक्षण, गुलामगिरी. बेचाळीसावा संविधानिक सुधारणा अधिनियम एकोणीसशे शहात्तर याच्याद्वारे उद्देशिकेमध्ये खालीलपैकी कोणता शब्द जोडला गेला नाही असं म्हटलेलं आहे. बघा, बेचाळीसावा संविधानिक सुधारणा अधिनियम एकोणीसशे शहात्तर. आता उद्देशिकेमध्ये काय काय जोडले गेलं हे तुम्हाला माहीत असलं पाहिजे. एकात्मता शब्द आला, धर्मनिरपेक्षता शब्द आला, स्वात समाजवादी शब्द आला. स्वातंत्र्य नाही, तो शब्द आधीचाच होता. बघा, इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. पुढे जातोय, निरोगी दृष्टीसाठी काय महत्वाचं आहे? निरोगी दृष्टी, चांगल्या डोळ्यांसाठी कोणतं जीवनसत्व? जीवनसत्व क, लोह, जीवनसत्व कॅल्शियम, जीवनसत्व अ जे आहे निरोगी डोळ्यांसाठी. एकोणीसशे तेवीस मध्ये स्वराज्य पक्षाची स्थापना झाली. हे त्या पक्षाचे अध्यक्ष आणि मोतीलाल नेहरू हे सचिव बनले. अध्यक्ष कोण बनले होते? बघा बरं का, एकोणीसशे तेवीस मधला स्वराज्य पक्ष आणि अनेक वेळा प्रश्न यावर आलाय. चंद्रशेखर आझाद, चित्तरंजन दास, जवाहरलाल नेहरू, सुभाषचंद्र बोस. मोतीलाल नेहरू आणि इतर कोण? चित्तरंजन दास जे आहे हे त्या पक्षाचे अध्यक्ष बनतायत आणि मोतीलाल नेहरू हे सचिव बनतायत. Which of the following cells contain multiple nuclei? बघा, सेल्स कंटेन मल्टिपल न्यूक्लिय म्हटलंय. Red blood cells, platelets, muscle cells, nerve cells. एकवीस नंबरचा प्रश्न आहे, मसल सेल्स स्नायू पेशी आपण त्यांना म्हणतोय. दोन हजार तेवीस मधील भारताच्या जी ट्वेंटी अध्यक्षपदाची विषयवस्तू काय होती, आशय काय होता, थीम काय होती? बघा, जी ट्वेंटीचं अध्यक्षपद भारताकडे होतं, त्यामुळे हा प्रश्न होता. आता सध्या नवीन प्रश्न चर्चेत असतील, मुद्दे चर्चेत असतील, नवे प्रश्न येतील. एक पृथ्वी एक कुटुंब एक भविष्य आपण बघितलं असेल आपल्या शहरांमध्ये वगैरे बऱ्याच ठिकाणी या पद्धतीची बॅनर्स. कोणत्या समाजसुधारकाने अस्पृश्यता आणि जातीवाद या दोन्हींना आव्हान देणारं सुधारक नावाचं वृत्तपत्र सुरू केलं? सुधारक कोणाचं आहे? गोपाळ देशमुख, ज्योतिबा फुले, गोपाळ गणेश आगरकर, दयानंद सरस्वती. सुधारक सुधारक ज्योतिबा फुले यांचं. कोणाचं? ज्योतिबा फुलेंचं. N A H C O three हे सहसा स्वयंपाकघरामध्ये काय म्हणून वापरले जातं? बघा, N A H C O three काय? धुण्याचा सोडा आहे, चुना आहे, क्रीम ऑफ टार्टर आहे, बेकिंग सोडा आहे. चोवीस नंबरचा प्रश्न आहे, बेकिंग सोडा असं आपण याला म्हणतोय. सी ओ थ्री खाण्याचा सोडा असं आपण त्याला म्हणतोय. भारताची जनगणना किती भाषेमध्ये आयोजित केली जाईल असं म्हटलंय. आता जनगणनेची हालचाली आपण बघतोय चालू आहे, सोळा, सतरा, पंधरा, बावीस, हे अजून काही अपडेट होऊ शकतात. सोळा भाषांमध्ये असं या ठिकाणी उत्तर आहे. तलाठी भरती तुम्हाला या ठिकाणी तयारी करायची, abhyas katta ॲप आहे, या सगळ्या पी डी एफ तुम्हाला ॲप्लिकेशनवर भेटतात. चला या ठिकाणी आपण थांबूया.